सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आता सकाळचे वाजलेले आहे 9:30. 9:30 वाजेपर्यंत तृप्तीचे पप्पा आता गेलेले आहेत शेतामध्ये, कारण त्यांना गिन्नीचं बेणं तोडायचं होतं. एक ऑर्डर आहे, निफाडला टाकायची आहे, तर त्यासाठी ते गेले आहेत बेणं तोडायला. मी पण चालले आता त्यांना मदतीला. तुरुबाळ सकाळी 8लाच स्कूलला गेले. दादूला पण आंघोळ वगैरे घालून छान मस्त झोपी लावून आली आहे. त्याच्या आजोबा त्याच्याजवळ आहेत, त्यांना म्हटलं आम्हाला येईपर्यंत तुम्ही थांबा दादूजवळ. तर मी आली आता इकडे वरती शेतात. हे बघा आपला भुईमुग किती मस्त झालाय, फुलं बिलं आले. मध्ये तणनाशक मारल्यावर जरा आचकला होता तो, पण आता एकदम मस्त झालाय. हे बघा, वाटतंय जरा बऱ्याच शेंगा होत्या, एवढा भुईमुग लावलेला आहे आपण. त्यातलं तणनाशक आणि गवत पण गेलंय, मध्ये कॅनपटलंय झालं होतं. पण मी जेव्हा राहुरीला गेले होते तर त्यावेळेस तृप्तीच्या पप्पांनी येऊन त्याचं पूर्ण कॅनपट सगळं उपटून घेतलेलं आहे. हे बघा इथं टाकलं होतं, उपटून घेतलंय तरी ते मेलंय का, हाय तसंच हिरवं हिरवं. बरंच कॅनपट झालं होतं, ते जर उपटलं नसतं तर भुईमुगाचं काही खरं नव्हतं. आपण इथं नेपियरची लागवड केलेली होती, नेपियर पण मस्त एकदम उतरलंय. Super Napier, red Napier mix लावलंय. ही एक दाट सरी लावलेली. किती झालं बियाणं तोडून? निम्म झालं का? आलेच मी. हे पहा आता इथं बियाणं तोडायचं चालू आहे. भरपूर जण विचारत होते ड्रीपवरती येतं का, ड्रीपवरती सक्सेस होतं का. तर हे पहा मंडळी, आपण हे सगळं बेणं जे आहे ते ड्रीपवरतीच लावलेलं होतं, एकदम मस्त उतरलेलं आहे. फक्त तुम्ही व्यवस्थित ते लावलं पाहिजे, काळजी घेऊन, त्याचा डोळा वगैरे वरती झाला पाहिजे. हे बघा ही दाटसरी लावलेली होती, एकदम मस्त उतरलेलं आहे. त्या बाजूला विहिरीच्या बाजूला आम्ही स्मार्ट नेपियर लावलेलं होतं, ते पण एकदम मस्त उतरले. ते तर तृप्तीच्या पप्पांनी एकट्यानेच येऊन लावलं होतं. दादूमुळं ते सहसा आता <laughs> माझी वाट नाही बघत बसत, ते स्वतःच येऊन त्यांच्या वेळेनुसार लावून जातात. हे बघा स्मार्ट नेपियर, बाहुबली नेपियर म्हणून पण ओळखलं जातं. व्यवस्थित अंतर ठेवून त्यांनी लावलं होतं, एकदम मस्त उतरलंय. या बेण्याला भरपूर फुटवा होतो. इंडोनेशिया स्मार्ट नेपियर जे आहे त्याच्या एका एका बेटडाला जवळजवळ कमीत कमी 50 आणि जास्तीत जास्त 150 ते 200 फुटवे निघतात. आणि त्यावरती पण सऱ्या पाडून ठेवलेल्या होत्या, त्याच्यात पण नेपियर लावायचं होतं. कालपासून त्यांनी लावायला सुरुवात केली आहे. तृप्तीश बाप्पा सकाळी सकाळी एकटेच येतात. हे सऱ्या त्यांनी उभ्या खोसल्यात, हे 5, 7, 8 सऱ्या त्यांच्या लावून झाल्यात. हे एकट्यांनीच लावलंय त्यांनी एवढं पण. आणि मग दिवसाची लाईट आहे सध्या, तर बेणं लावून झाल्यावर तृप्तीच्या आजोबांनी पाणी भरलंय त्याला.
अजून लावायचं बाकी आहे उद्याच्यासाठी लावायला. काल संध्याकाळीच त्यांनी बेणं वगैरे दुपारीच तोडून इथं आणून ठेवले. उद्या आता हे सोलायचं आणि मग परत या सऱ्या लावायच्या. बघू आता उद्या पण मी चाललंय माझं की असंच दादूला झोपी लावून त्याच्या आजोबांना त्याच्यापाशी ठेवून तृप्तीच्या पप्पांना डोळे लावू लागायला येईल. बघू आता दादूच्या झोपण्यावरती अवलंबून आहे सगळं. मोजले पण निफाडला पाठवायचं नाही. हा मंडळी, मला येईपर्यंत तृप्तीच्या पप्पांनी म्हणजे ते सध्या आहे ना कुठल्याच कामात माझी <laughs> अपेक्षा नाही करत, कारण त्यांना माहिती आहे माझ्या मागं पिल्लू आहे, त्याचं आवरून घरचं आवरून यायला. तर मीच त्यांना आज म्हटलं होतं की नाही मी आज थोडं लवकर आवरते, दादूला झोपी लावलं का मग मी शेतात येते, म्हणजे कसं त्याच्या आजोबा तोपर्यंत घरी थांबतील. इथून गेल्यावर मग चारा पाणी ते काढायला जाणार आहेत. तर चला मंडळी, डोळे बिळे तोडू लागते आता, जरा मोजू लागते, म्हणजे ते तोडतील मी मोजते, म्हणजे तेवढाच पटकन घरी जायला.
चाल लवकर घे मोजून चल.
भैया एखादी रील काढून दिली असती अजून.
अगं बाई पोरग घरी रडायला लागलं तर परत गोंधळ होईल. 800 मोजायच्या
हा
अजून किती? 45.
दोन रील काढले, अजून दोन काढले असते मग मला 2 दिवस रील काढायची गरज नाही पडणार नाही.
नको नको, आज तुडून झाले वरती. परत हे संगमनेरला नेऊन टाकायचं हे पार्सल. संगमनेरहून येताना चिल्लीची गाडी आणायची.
रचून भरायचंय ना?
हा ए बाई रचून भर, रचून.
अहो रचूनच भरले, हे एवढे राहिले.
पुढे दाखव.
हे पा, हे पा कसे रचेले.
अरे हा रचेल नाही का, वतल्यानंतर रची ती का?
अहो आधी ते थोडे थोडे रचून भरले, जास्त होते ना ते.
हा
आता 500 झाले, मग हे राहिले 100 डायरेक्ट वतले. आता त्याला रचल्यासारखं करीते. हे पा बरं रचले का?
हा रचले म्हणजे कसे व्यवस्थित आणि जास्त बसते आणि लेट जरी झालं ना पोचायला त्याची कोंब मोडती नाही, सरळ कोंब होऊन जाते.
हे पा बरं आता कसं रचलं.
हो
अहो 4 वर्ष झाले, 3 वर्ष झाले नाही का, 3-4 वर्ष झाले. तसं बियाणं भरायचं रचूनच भरीते मी.
हा
एका गोणीमध्ये मी 1500 1500 डोळे बसवित होते.
आहे बरं,
आता गोण्या बारीक आहे, 500 झाले, अजून 300 राहिले आता.
चल पटापटा.
चला मंडळी, आता 300 डोळे तोडायचे राहिलेले. तृप्तीश पप्पा तोडते, मी मोजिते आणि मग जातो आम्ही घरी. तर चला आजचा लॉग आपण या ठिकाणीच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आजचा लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye. ओ बाय करा ना.
बाय.